काय करताय हो? रोज फिरावं लागतंय हो. कसा जाम होऊन गेला. सगळं सुंदर सिस्टम आहे, मंडप सुंदर, मैदान सुंदर. दोघांचाही फेटामधून सन्मान करा.
त्यांचे पुकारामध्ये
हो,
पंच म्हणून काम केलं.
मागाच्या धरून पंच म्हणून चोख कामगिरी ज्या माणसांनी पार पडली त्यांचा मानाचा फेटा बांधून सन्मान केलेला आहे. आता पंजाब विरुद्ध महाराष्ट्र असा महामुकाबला, अशी कुस्ती. महाराष्ट्रातला एक टॉप लेवलचा पैलवान, पंजाब मधला एक टॉप लेवलचा पैलवान, दोन मानवरूपी सिंह आणि वाघ एकमेकाच्या आमने सामने ठाकले. आज बुऱ्हाणनगरचं मैदान कोण गाजवणार याच्याकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहे. थोड्याच वेळामध्ये कुस्तीचा फैसला होणार. आता कुठंतरी कुस्तीला सोन्याचे दिवस आलेले.
पंच परा, पंच चला.
हो, शर्ट थोपटला, दंड थोपटला, मनगटाला मनगट भिडलं आणि डोक्यातल्या विचाराने कुस्ती चालू झाली.
निकालचे सर.
फिरत राहावं आता. आजच्या महाराष्ट्रामध्ये ज्या माणसाला मागणी असे कर्डिले साहेब मगाच्या धरून स्वतः कुस्तीचा आनंद लुटतायत. मगाच्या धरून त्यांच्याकडे वेळ नाही पर्यंत तरी सुद्धा शेवटच्या कुस्तीपर्यंत ते थांबले.
हलगीवाले वाजवा.
वाजवा. खेडोपाडी चालणारा खेळ म्हणजे कुस्ती. असे यात्रा जत्रा लोक सगळे एकत्र येतात. ओहो, आणि कब्जा घेतला.
आत घ्या, आत घ्या, आत घ्या.
कुस्ती छुटेगी नहीं पहलवान, कुस्ती आर पार करनी पड़ेगी. कुस्ती कीजिए, कुस्ती सुटणार नाही अशी सूचना. आणि कब्जा घेतलेला आहे माऊलीनं. महाराष्ट्रातला नम्रशील पैलवान, नम्र पैलवान कोण? माऊली जमदाडे. ज्या पैलवानांना त्या महाराष्ट्राच्या कुस्तीकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकला असे माऊली जमदाडे.
गाव करा काय नाही.
कुस्ती कीजिए. आता खरोखर कुस्तीला सोन्याचे दिवस आलेले.
अर्धा किलोची सोन्याची गदा दिली कोणाची? नाही नाही नाही, पूर्वी पाठीमागं शिवराय केसरी स्पर्धा झाली होती, आपली गिफ्ट होती का ती? करकरे साहेबांच्या विरोध होते का काय? अहो, आता अर्धा किलोची सोन्याची गदा नाही दिली महेंद्र गायकवाडला.
हो, स्वतः कर्डिले साहेब बारकाईने नजर देत आहे, पंच म्हणून स्वतः थांबलेली. एक कुस्ती, तीन पंच, दोन दिग्गज पैलवान, मानवरूपी सिंह आणि वाघ एकमेकांच्या आमने सामने ठाकलेले. मी सांगत होतो आता खरोखर कुस्तीला. आणि एकेरी पटाला सूर मारला होता माऊलीनं, ते जाणलं मनप्रीत सिंगनं.
येते यायला.
हो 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 हो, हात चालायला लागलेली, मशनरी तापलेली आहे आणि कुस्तीला अशी खेडोपाडी माणसं प्रेम करतात म्हणून आज कुस्ती जिवंत आहे. खरोखर अशा माणसांमुळं कुस्ती जिवंत आहे. राजर्षी शाहू महाराजांची विचारधारा जोपासणारी माणसं म्हणून असं आज बुऱ्हाणनगरमध्ये महाराष्ट्रातलं भलं मोठं मैदान आहे. पूर्वी महाराष्ट्र केसरीची स्पर्धा झाली की कुठंतरी एखादी चांदीची गदा आणि 10-15 हजार रुपये इनाम दिलं जायचं, पण आता तसं राहिलं नाही. 2023 ला अधिवेशन झालं कोथरूडचं, ते अधिवेशन गाजवलं शिवराज राक्षेनं. मुरलीधरांना मोहोळने अधिवेशन घेतलं, ते अधिवेशन गाजवलं शिवराज राक्षेनं. थार गाडी ठेवली होती आणि कित्येक तरी लाखांचं बक्षीस होतं. पूर्वी असं बक्षीस दिलं जायचं नाही. कुस्ती महर्षी मामासाहेब मोहोळ. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 साली स्वतंत्र झाला. 1950 पासून त्यांचा प्रयत्न महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र केसरीची स्पर्धा व्हायला पाहिजे, पण त्यांचं स्वप्न 1961 पासून सत्यात उतरलं. 1961 ला महाराष्ट्र केसरीची स्पर्धा झाली. 1 मेला संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेला सुरुवात झाली 1961 पासून.
1961 ला पहिला महाराष्ट्र केसरी झाला सांगली जिल्ह्याचा पैलवान दिनकर दह्यारी. गिशावरती मुंबईच्या बिरजू यादवला चितपट मारलं आणि तिथं सांगली जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची मानाची गदा दिली दिनकर दह्यारीनं, शाहूपुरीचा पैलवान. 1962 ला स्पर्धा झाली, भगवान मोरेने स्पर्धा गाजवली. सोलापूरच्या शिवाजी ताकमोगेला चितपट मारलं. 63 ला स्पर्धा अनियमित राहिली काही कारणामुळं आणि 1964 ला स्पर्धा झाली. ती स्पर्धा गाजवली गणपतराव खेडकरांनी. 1964, 1965 डबल महाराष्ट्र केसरी गणपतराव खेडकर. 1966 ला स्पर्धा झाली, ती स्पर्धा गाजवली एमपीचे पैलवान दिननाथ सिंग. आणि 1967 आणि 68 चंपा मुतनाळ. 1969 हरिचंद्र बिराजदार मामा. 1970 71 दादा मामा चौगुले. 72 73 लक्ष्मण वडार. 74 युवराज पाटील. 75 पुण्याचे रघुनाथ पवार. आणि 76 ला स्पर्धा झाली, तिथं चिंबळीचे हिरामन बनकर महाराष्ट्र. हो आणि गिस्सा गिस्सा लावण्याचा प्रयत्न होता माऊलीचा, पण मन प्रसिंगनं हेरलेला आहे, मानेवरती बोजा टाकलेला आहे. असे खरोखर आता कुस्तीला सोन्याचे दिवस आले, म्हणून लाखोंची बक्षीस. आज सुद्धा 2 लाखांची कुस्ती आहे, 2 लाख रुपये इनामाची कुस्ती.
त्यांनी पुरस्कृत केली ती कोण?
उद्योजक राजेंद्रजी चोपडा 2 लाख रुपयांचे इनाम आहे. पूर्वी असं बक्षीस नव्हतं. असा संघर्ष पैलवानाचा, हा संघर्ष केला. अहमदनगर जिल्ह्याचा पहिला महाराष्ट्र केसरी गुलाबजी बर्डे 1986 ला अधिवेशन गाजवलं आणि अहमदनगर जिल्ह्याला मानाची गदा मिळवून दिली गुलाब बर्डेनं. अशोक शिर्के श्रीगोंदा त्यांच्या रूपानं अहमदनगर जिल्ह्याला दुसरी गदा आली अहमदनगर जिल्ह्याला. असा कुस्तीला वसा आणि वारसा या अहमदनगर जिल्ह्यामध्ये. आणि म्हणून या बुऱ्हाणनगरच्या भूमीमध्ये असे एक आज महामुकाबला.
आणि घुटना मानेवरती घुटना ठेवलेला आहे माऊलीना. हाच घुटना 6 मार्च 1965 रोजी जी कुस्ती झाली खासबागच्या कुस्ती मैदानामध्ये, हिंद केसरी मारुती भाऊ माने विरुद्ध मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डेकर, ज्यांनी हा कुस्तीची कारकिर्दीची कुस्ती आपल्या सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवलेली कुस्ती आपल्या साक्षात डोळ्यांनी टिपली, तो क्षण आजपर्यंत कुणाला विसरता येणार नाही अशी कुस्ती झाली होती. 1 तास नाही, 1.5 तास नाही, 2 तास नाही, 2.5 तास, 2.75 तास झालेली कुस्ती, अशी कुस्तीच्या इतिहासामध्ये आजपर्यंत नोंद नाही. त्या विष्णुपंत सावर्डेकराला हिंद केसरी मारुतीभाऊ मानेनं घुटण्यावरती तिथं चितपट मारलं होतं खासबागच्या मैदानात. 1 लाख पब्लिक मावेल एवढी गर्दी कॅपॅसिटी त्या खासबागच्या मैदानाची. 1 लाख पब्लिक आत होता. ओहो, 1-4 आणि संपलेल्या कुस्तीमध्ये माऊली जमदाडे झाले.